अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे बाजरीच्या पिठाचे कोथिंबीर टाकून मुटके. तर त्यासाठीचं जे साहित्य घेतलं आहे ते मी इथे तुम्हाला दाखवते. इथं मी मस्त बारीक चिरून कोथिंबीर धुवून घेतली आहे. 5 ते 6 वेळा कोथिंबीर छान जाळीत ठेवून धुतली. इथं एक मोठी वाटी भरून बाजरीचं पीठ घेतलं आहे, थोडंसं तेल घेतलं आहे, पाणी लागणार आहे आपल्याला, थोडासा हिंग, इथं पांढरे तीळ घेतले, इथं जिरं, मिरची, लसूण अशी ह्याची भरडा काढून घेतलेला आहे, हळद आणि मीठ. इथे मी हे भांडे घेतले, ह्यात आपण ही कोथिंबीर चांगली मस्त धुवून घेतली आहे, हे टाकून देते. मस्त हा खूप जुना पदार्थ आहे, पारंपरिक. आता कोथिंबीर घेतली आहे मी, ह्याच्यावर टाकते बाजरीचं पीठ. हे छान चाळून मिळून घेतलं आहे, मस्त लागण असंच घेते. थोडीशी हळद टाकते, ह्यात टाकूया मिरची, लसूण, जिऱ्याचा आहे भरडा केलेला आहे तो टाकते. पावडर पण लागेल ती पण टाकते मी. हिंग टाकूया थोडासा. हिंग आवडत असेल तर टाका, नाही आवडला तर नाही टाकला तरी चालतो, ऑप्शन आहे. थोडंसं मीठ टाकते चवीनुसार. थोडंसं तेल टाकू आपण ह्याच्यामध्ये. इथं मी टाकते पांढरे तीळ. आता हे छान मळून घेऊया आपण. थोडंसं पाणी टाकते, लागण असं पाणी टाकून घेऊया आपण. सगळ्यात आधी कोथिंबीर आपली मिक्स करून घ्यायची पिठात आणि मग लागलं पाणी तर आपण टाकूया. थोडंसं लागले आपल्याला त्यामुळे टाकते मी. छान असं मिक्स करून घेते. छान असं पीठ आता आपलं मळून झालं आहे. आपण थोडंसं अजून तेल टाकूया. अशा पद्धतीने आपलं हे पीठ मळून झालं आहे.
अशा पद्धतीने आता हे पीठ आपण मळून घेतले. इथं मी कुकरमध्ये आता पाणी गरम करायला आधीच ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली वाफ आली छान आपल्या. आता ह्या जाळीवर आपण थोडं तेल टाकून घेऊया, आपले मुटके म्हणजे चिटकणार नाही त्याच्यावर. छान असे मुटके वळायला घेऊया. खूप असा हा पारंपरिक पदार्थ आहे. आता मी हे तीळ पसरून घेतलेत, थोडे आपण ह्याच्यावर अशी तीळ लावून घेऊया मस्त, आणि आपल्या स्टीमरच्या भांड्यावर ठेवूया. असे छान आपण मुटके वळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आता मी सगळे वळून घेते. पद्धतीने आता मी हे बाजरीचे मुटके तयार केलेत. आपण हे मस्त आता इथं वाफेवर शिजून घेऊया. मस्त वाफ आली पाण्याला आपल्या, खूप छान अशी. आता ह्याला आपण 15 मिनटं मस्त शिजून घेऊया, कारण ते आतपर्यंत शिजले पाहिजे. 15 ते 20 मिनटं नक्कीच लागतील. झाकण लावते मी ह्याला आता. मस्त आपले बाजरीचे मुटके शिजलेत. आता मी काढायला घेते. अशा पद्धतीने मी छान असे हे मुटके बनवलेत बघा मस्त. गॅस लावून आता हा मी पॅन ठेवलाय, तर थोडं तेल टाकते. थोडे आपण जरा ह्याला तेलावर फ्राय करून घेऊया, म्हणजे याची टेस्ट पण चांगली लागते. आपलं तेल चांगलं तापले, मी हे टाकून घ्यायचं आहे ह्याच्यावर. तेलावर आपण मस्त आता यांना फ्राय करून घेऊया. फ्राय नाही केले तरी चालतात, असे सुद्धा छान लागतात, पण मी घेतलेच करायला. आता तेलावर थोडे मी असे अगदी थोडे असे नॉर्मल असे मस्त त्यांना गरम करून घेतलेत. आता गॅस बंद करते, काढायला घेते. ही रेसिपी खूप जुन्या काळातली आहे, पटकन होती, झटकन होती, खायला पण खूप छान लागतं हे. तर अशा प्रकारे हे बाजरीचे मुटके तुम्ही सॉसबरोबर किंवा दह्याबरोबर, दह्यासोबत खाऊ शकता, खूप छान होतात. तुम्ही पण ह्या पद्धतीने करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हे बाजरीचे आपले जे मुटके आहेत ते कसे झालेत ते. धन्यवाद.